वंचितकडून पाच उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली आहे. पाच नव्या उमेदवारांचा या तिसऱ्या यादीत समावेश करण्यात आला आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये पुण्या पुणेचं लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. मनसेचा राजीनामा देऊन राजीनामा दिलेले वसंत मोरे हे सुद्धा या निमित्तानं चर्चेत आलेले आहेत, कारण वसंत मोरे यांना सुद्धा वंचितकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. विशेष म्हणजे ही जी वंचितची तिसरी यादी जाहीर झाली आहे, या तिसऱ्या यादीत जे आपले उमेदवार आहेत वंचितचे, त्यांच्या नावापुढे त्या त्यांच्या जातीचा सुद्धा उल्लेख करण्यात आलाय उमेदवारांच्या. आणि यापैकी ही जी तिसरी यादी जाहीर झाली, या पाच उमेदवारांपैकी तीन उमेदवार हे मराठा उमेदवार आहेत, तर एक उमेदवार लिंगायत समाजाचे आहेत आणि दुसरे एक मुस्लिम समाजाचे आहेत. नेमकं या तिसऱ्या यादीत कुणाकुणाला स्थान देण्यात आलंय ते सुद्धा पाहूयात. नांदेडमधून अविनाश भोईकर यांना यांचा समावेश करण्यात आला आहे. परभणीतून बाळासाहेब भुजंगराव उगळे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर संभाजीनगरमधून अफसर खान यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. विशेष म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी संभाजीनगरमधून मुस्लिम समाजाचाच इथं उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे कुठेतरी आता एम I am पक्षाला सुद्धा याचा फटका बसू शकतो अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. चौथे उमेदवार आहेत पुण्यातून वसंत मोरे, तर पाच शिरूर या लोकसभा मतदारसंघातून mangaldas bandal यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. मनसेतून नुकतेच बाहेर पडलेले वसंत मोरे यांनी खरं तर अद्याप तरी कुठल्या पक्षात प्रवेश केलेला नाहीये, पण पुणे लोकसभेसाठी ते इच्छुक होतेच आणि त्यासाठी ते प्रयत्न करत होते, जे आपण सर्वांनीच पाहिलेले आहेत. त्याआधी त्यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळावी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. अगदी शरद पवार यांची सुद्धा त्यांनी त्यासाठी भेट घेतली होती. मात्र त्यानंतर महाविकास आघाडीकडून तरी तसा काही प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं नाही. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर आता वसंत मोरे नेमका काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. त्यानंतर काहीच दिवसांपूर्वी वसंत मोरे यांनी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची सुद्धा भेट घेतली होती आणि यानंतर वंचितकडून त्यांना पाठिंबा मिळणार की काय अशी एक चर्चा सुरू झाली होती. आणि आता आपण पाहतोच आहे की प्रकाश आंबेडकर यांनी वसंत मोरेंना सुद्धा इथून उमेदवारी जाहीर केलेली आहे. वंचितनं ही जी यादी जाहीर केली आहे त्यात वसंत मोरे यांना स्थान देण्यात आलेलं आहे. याशिवाय लवकरच वसंत मोरे हे अधिकृतरित्या आता वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश करतील असं सुद्धा सांगितलं जात आहे. त्यामुळे कधी हा पक्ष प्रवेश होतोय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बारामतीमध्ये वंचितनं उमेदवार जाहीर न करता शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. वंचितनं जे प्रसिद्धी पत्रक जाहीर केलेलं आहे त्या प्रसिद्धी पत्रात बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा जाहीर केला असल्याची त्यांनी जाहीर केलेला आहे. तर shirur lok sabha मतदारसंघातून mangaldas bandal यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. खंडणी आणि फसवणुकीचे काही गुन्ह्यांमध्ये खरे तर mangaldas bandal यांना शिक्षा झाली होती आणि त्या शिक्षेअंतर्गत त्यांना दोन वर्ष कारावास भोगावा लागला होता आणि काहीच दिवसांपूर्वी ते जामिनावर बाहेर आले असल्याचं सांगितलं जात आहे. आणि mangaldas bandal यांना दोन वर्षांची दोन वर्षांचा त्यांना शिक्षा झालेली असताना सुद्धा वंचितकडून त्यांना आता या shirur lok sabha मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे अनेकांना या या त्यांच्या उमेदवारीबाबत अनेकांना आश्चर्य वाटलेलं आहे. पण यामुळे आता शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील, अमोल कोल्हे आणि mangaldas bandal अशी तिहेरी लढत या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. वंचितनं आतापर्यंत चोवीस उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत. पहिली यादी जेव्हा जाहीर झाली होती तेव्हा वंचितकडून आठ जागांचा समावेश करण्यात आला होता. आठ जागांवरती उमेदवार जाहीर झाले होते आणि त्यानंतर दुसरी यादी जाहीर झाली होती त्यामध्ये सुद्धा अकरा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला होता आणि आता तिसऱ्या यादीत सुद्धा पाच उमेदवार जाहीर झालेले आहेत. म्हणजेच एकूण चोवीस उमेदवार वंचितकडून जाहीर झालेले आहेत.